Parbhani जिल्ह्यातील जिंतूर औंढा महामार्ग रस्त्यावरील पुंगळा या गावाजवळ आज दिनांक पंधरा सप्टेंबर सकाळी सुमारे चारच्या सुमारास आंध्र प्रदेश येथून आलेला वाहतूक करणारा जड वाहन आहे. त्या वाहन या ठिकाणी एका पिंपळाच्या मोठ्या भल्या मोठ्या झाडाला जाऊन आदळलेला आहे. चार वाजता घटना घडल्यानंतर नागरिक पुंगळा परिसरातील ग्रामस्थांना ही माहिती मिळतात. त्यांनी पोलीस प्रशासनाला तसेच या ठिकाणी विविध प्रशासकीय विभागाला कळवलेलं आहे. सध्या सकाळी सात वाजल्यापासून बचाव काम सुरू आहे. आपण बघू शकता या ठिकाणी हा ट्रक एवढा प्रचंड प्रमाणात या ठिकाणी आदळलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी तो ड्रायव्हर आणि त्याचा असलेला जो किन्नर असेल, त्याचा जो सहाय्यक असेल, हे दोन जण मध्ये अडकलेले, ते बॉडी पूर्ण या ठिकाणी चेंदामेंदा झाली असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. दरम्यान आपण बघू शकता मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जमाव उभा आहे. पोलीस प्रशासनाच्या वतीने मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बचाव कार्य केलेलं जात आहे. आणि जिंतूर औंढा महामार्ग जो की आंध्र प्रदेशला जोडणारा हा मोठा रस्ता असल्यामुळे वाहतुकीची फार मोठी समस्या आहे. दोन्ही बाजूने प्रचंड प्रमाणात वाहतूक ही सुरळीत करणं ही पण पोलीस प्रशासनाच्या मोठी जबाबदारी आहे. दोन्हीकडचे वाहतूक करत या ठिकाणी बचाव करणं फार कठीण जात आहे, कारण या ठिकाणी दोन ते तीन क्रेन आणलेले आहे आणि त्या क्रेनच्या सहाय्याने या झाडाच्या खालील खा झाडाच्या बाजूने त्याला काढण्याचा प्रयत्न सुरू आहे, परंतु आतापर्यंत शर्तीचा प्रयत्न यशस्वी झालेला नसल्याचं दिसून येत आहे. आपण बघू शकता या ठिकाणी हा जो माणूस आहे या ठिकाणी तो अडकलेला आहे आणि आतापर्यंत आणि म्हणजे सकाळी सात वाजल्यापासून आता मी रिपोर्टिंग करायला दहा वाजलेले आहे. दहा वाजेपर्यंत एकही काढण्यात त्यांना यश आलेलं नाही. हा पूर्ण फोडून काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. या ठिकाणी अनेक लोक जे आहेत मेहनत घेत आहे. तसेच या ठिकाणी पोलीस प्रशासन असेल, आरोग्य विभागाचे कर्मचारी असेल, महामार्ग पोलीस प्रशासनाचे अधिकारी असेल, या परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित आहे. या ठिकाणी सकाळी चारच्या सुमारास घडलेली घटना आहे. दहा वाजलेले, आता प सात वाजल्यापासून बचाव काम सुरू आहे, परंतु आतापर्यंत काढण्यामध्ये यश आलेले नाही. आता आपण बघू शकता या ठिकाणी मी फ्रंट कॅमेऱ्याने करतो आपल्याला, ही बॉडी मध्ये अडकलेली दिसत आहे तुम्हाला. काढण्याचा शर्तीचा प्रयत्न सुरू आहे. दोन्ही लोक मृत असण्याची शक्यता वर्तवली जात आहे, कारण आतापर्यंत तर त्यांना काढण्यात यश आलेलं नाही. मात्र मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नागरिकाचा जमाव जमलेला आहे, त्यामुळे प्रशासनाला फार या ठिकाणी कठीण परिस्थितीतून जावं लागत आहे. आपण बघू शकता या ठिकाणी पोलीस प्रशासन असेल, मग महामार्ग ट्रॉफी आहे इथं, या ठिकाणी ते अधिकारी देखील आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. सर, कधी घडली घटना आहे?
सकाळी साडेचार पावणे पाच वाजता सुमारास.
अच्छा, काय नेमकं झालं काय?
झोपेत, बहुतेक झोपेत
झोपेत झाली का? बरं, किती लोक याच्यात?
दोघ जण आहेत, ड्रायव्हर आणि एक किन्नर आहे.
बचाव कार्य कधीपासून सुरू आहे?
आम्ही तेव्हापासून बचाव करायचा.
बरोबर. सर, हे गाडी कुठलची, काय अंदाज?
ही गाडी नाही नाही, विजयवाडाची गाडी आहे आणि नांदेडचा ड्रायव्हर आहे वाटतं.
विजयवाड्याचं. अच्छा, नाव वगैरे काय माहीत झालं?
त्यांच्या नातेवाईकाला कॉन्टॅक्ट केलेला आहे, नातेवाईक निघालेलं आहे.
बरं बरं सर, आपला परिचय?
मी पी एस I Inamdar.
Okay sir, धन्यवाद सर. या ठिकाणी पी एस I Inamdar साहेब आहे, यांनी आता आपल्याला ए पी I police प्रशासनाचे अधिकारी ए पी I Jadhav साहेब असेल, इनामदार साहेब असेल, हे दोन्ही अथक परिश्रम घेत आहे. आता त्यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी हा जो महामार्ग रस्त्यावर दोन्ही बाजूने अनेक मोठ्या प्रमाणात नागरिक उभे आहे. काही नागरिक या ठिकाणी मध्यस्थी करत आहे, वाहन काढण्यासाठी प्रयत्न करत आहे. पुंगळ्या परिसरातील नागरिकांनी खूप या ठिकाणी परिश्रम घेतलेले आहे. आपले कामधंदे सगळे सोडून हे लोक सकाळपासून उभे आहे. एक माणुसकीचा धर्म म्हणून हे लोक या ठिकाणी बसलेले आहेत. त्यांना सगळ्यांना वाटते की लवकरात लवकर हे जे अडकलेले लोक आहेत ते अडकलेले लोक लवकरात लवकर निघाले असता ते माणूस जिवंत आहे का मृत आहे अजूनपर्यंत काही झालेलं नाही. हा
सकाळचे चार वाजता सुमारे इथं पुंगळा औंढा रोड जिंतूरपासून चार किमी अंतरावर गावास्थानी इथं एक ॲक्सिडेंट झालेला आहे.
हा हा
ॲक्सिडेंट झाला ट्रकाचा. ते काय झोपीत होते का काय होते त्याला माहीत नाही. ते डायरेक्ट पिपळाच्या झाडावर गेले. ॲक्सिडेंट झाला, त्याला काय अजून यश यश नाही आलं त्याला बाहेर काढण्यास. सकाळपासून प्रयत्न चालू आहे. गावकरी मंडळी आम्ही त्याला सकाळच्या चार वाजल्यापासून प्रयत्न करत आहे बाहेर काढायचे. पोलीस प्रशासन हे सगळे सगळे तिथं सगळे काम करायलेत, सगळे काढण्याचा प्रयत्न करायलेत, पण त्याला काय अजून यश आला नाही. चला, एक जागीच मेलेला आहे. ड्रायव्हर बी दोन्हीचा मृत्यू झाला. कमीत कमी त्याला एक जिवंत होता, सात वाजेपर्यंत होता, हातपाय हलत होता, पण त्याच्यानंतर सातच्या नंतर ते हातपाय हलणं बंद झालेलं आहे त्याचं. त्याच्यामुळं सगळे प्रयत्न चालू आहेत, त्याला काढण्याचे प्रयत्न चालू आहेत सगळे. सुमारे सगळा ट्रॅफिक बघा, दोन तीन चार पोकलेंड वगैरे जेसीबी होती सकाळपासून. आम्ही सगळे गावकरी मंडळ त्या प्रयत्नातच येतं, आम्ही काढण्याच्या प्रयत्नात येतं, पण त्याला काय अजून यश आलेलं नाहीये.
पर्यंत वैद्यकीय अधिकारी या प्रकरणी घोषित करत नाही की संबंधित माणूस मेला का जिवंत आहे तोपर्यंत आपण सांगू शकत नाही. परंतु ग्रामस्थाचं असं म्हणणं आहे की हा दोन माणूस हे जागीच मेलेले आहे आणि सकाळी ज्यावेळेस जी, जी घटना घडली ज्यावेळेस त्यांनी काय म्हणा दोन आहे काय नाव तुमचं?
दोन आहेत. आम्हाला आमचे शिवाजी.
बरं, काय झालं, काय झालं तिकडे?
ऍक्सिडेंट झाला चार वाजता.
हा, किती लोक आहेत?
दोघं जण आतमध्ये आहेत. अडकलेले ते काय अजून निघाले.
बरं.
आपण बघू शकता, प्रचंड प्रमाणात या ठिकाणी नागरिकांचा जुवाड दिसून येत आहे आणि आता सध्या जोराला काम काढायचा प्रयत्न सुरू आहे. मात्र महामार्गावर वाहतुकीची एवढी वर्दळ असते आणि यामुळे या ठिकाणी ह्या जोपर्यंत रस्त्यात लावून हा काम करावा लागत आहे. त्यामुळे या ठिकाणी तब्बल आता सहा सात ते आता दु- आता सकाळचे दहा वाजलेले आहे. तब्बल पाच तासापासून बचाव काम सुरू आहे. आतापर्यंत त्यांची बॉडी काढण्यात यश आलेलं नाही. तरी देखील पोलीस प्रशासनाच्या वतीने तसंच इतर ग्रामस्थाच्या मदतीने काढण्याचा प्रयत्न युद्ध पातळीवर निश्चितच आम्ही सहार न्यूजच्या माध्यमातून अपडेट आपल्याला निश्चितच देणार आहोत. जिंतूर सहार न्यूज चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर सहार न्यूज चॅनलसाठी मी शेख अली.